नमस्कार, मी देवहूती गांजापूरकर आणि तुम्ही पाहत आहात Galli Te Delhi. Eknath Khadse पुन्हा भाजपमध्ये प्रवेश करणार अशा चर्चा रंगू लागल्या. याचा एकनाथ खडसेंनी इन्कार केला असला तरी त्या इन्कारात फारसा दम नव्हता. दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीनंतर महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदावर आपल्यालाच बसवलं जाईल याची एकनाथ खडसेंना खात्री वाटत होती. परंतु नरेंद्र मोदी आणि अमित शहा यांनी devendra fadnavis यांची मुख्यमंत्री पदावर निवड केल्याने त्यांचं स्वप्न भंग पावलं होतं. त्यामुळे देवेंद्र फडणवीसांवर त्यांचा असलेला राग त्यांनी वेळोवेळी जाहीररित्या व्यक्त केला. त्यातच देवेंद्र फडणवीसांनी गिरीश महाजनांना बळ देऊन जळगावचं राजकारण त्यांच्याकडे सोपवलं याचाही राग खडसेंच्या मनात होता. फडणवीसांच्या मंत्रिमंडळात महसूल सारखी अनेक महत्त्वाची खाती एकनाथ खडसेंकडे होती. मुख्यमंत्री पदाचा मान त्यांच्याकडून मंत्रिमंडळाच्या बैठकांमध्ये आणि बाहेरही ठेवला जात नव्हता. तरीही देवेंद्र फडणवीसांनी एकनाथ खडसेंबद्दल मनात आकस ठेवला नव्हता. परंतु ज्यावेळी भोसरीतील भूखंड खरेदी व्यवहारात त्यांच्यावर आणि कुटुंबावर आरोप होऊ लागले, जळगाव सहकारी बँकेतील घोटाळ्याचे आरोपही झाले, तेव्हा त्यांना आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा लागला होता. या सर्व आरोपांमागे devendra fadnavis यांचा हात आहे असा समज खडसेंच्या मनात निर्माण झाला. दोन हजार एकोणवीसच्या निवडणुकीत मुक्ताईनगर या त्यांच्या मतदारसंघातून त्यांना उमेदवारी नाकारली. भाजपने त्यांची कन्या रोहिणी खडसे यांना उमेदवारी दिल्याने त्यांचा संताप अनावर झाला होता. फडणवीसांवरील या रागातूनच त्यांनी चाळीस वर्ष ज्या शरद पवारांच्या विरोधात राजकारण केलं त्यांच्याच राष्ट्रवादीत प्रवेश केला. पण तिथेही त्यांना त्यांच्या मनासारखं कुठलंच पद मिळालं नाही. आमदारकी मिळवण्यासाठी दीड दोन वर्ष वाट पाहावी लागली. मंत्रीपद मिळेल अशी आशा वाटत असतानाच महाविकास आघाडीचे सरकार कोसळलं आणि आता दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुका जाहीर झाल्यावर शरद पवार जे नेहमीच कुटुंबातील फोडाफोडीचे राजकारण करतात, त्यातून एकनाथ खडसेंना त्यांची सून आणि भाजपच्या विद्यमान खासदार रक्षा खडसे यांच्या विरोधात उमेदवारी देण्याची तयारी सुरू झाल्यावर एकनाथ खडसेंचे डोळे उघडलेले दिसतात. त्यामुळेच त्यांनी कुटुंबातच एकमेकांविरोधात निवडणूक लढवायला नकोत म्हणून भाजपमध्ये जाण्याचा निर्णय घेतलाय का, असा प्रश्न आता जळगाव परिसरात विचारला जाऊ लागला.